सुरेगाव येथील काही भीम सैनिक हे तहसीलदार यांना निवेदन देण्यासाठी आले, कारण सुरेगावमधील जो दलित वस्तीचा निधी असेल तो इतरत्र वळवून दलित वस्तीला वंचित ठेवण्याचं काम तिथलचे पुढारी करीत आहे. आणि हे सुरेगावचे जागरूक भीम सैनिक यांनी हे निदर्शनास आणून दिलेलं आहे. आणि म्हणून दलित वस्तीसाठी भरघोस निधी हा आलेला असतो, परंतु तो निधी इतरत्र ठिकाणी वापरून दलित वस्तीला वंचित ठेवण्याचं काम काही गाव पुढारी करत असतात. दलित वस्तीचा जर निधी हा दलित वस्तीतच वापरला तर दलित वस्ती ही अतिशय चकचकीत होईल. तिथं गटारी असतील, रस्ते असतील, तुमचे हायमॅक्स असतील, अनेक सुखसुविधा ह्या दलित वस्ती निधीतून तिथं राबवण्यात आल्या पाहिजे, परंतु त्या राबवल्या जात नाही. यासाठी इथून पुढच्या काळामध्ये जर दलित वस्तीमधला निधी जर इतरत्र ठिकाणी वळून तो जर वापरला तर आम्ही बुद्धिस्ट यंग फोर्स या सामाजिक संघटनेच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू. तसेच आज तहसीलदारांना सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि तसेच येणाऱ्या काळामध्ये सुद्धा कोपरगाव तालुक्याचे आमदार आशुतोष दादा काळे यांच्या सुद्धा कानावर आम्ही हे घालणार आहे. त्यांना सुद्धा निवेदन देऊन जो दलित वस्तीचा निधी आहे तो दलित वस्तीतच वापरला गेला पाहिजे. जर शासन दलित वस्तीसाठी निधी पाठवतं आणि गावचे पुढारी जर इतरत्र तो निधी वापरत असेल तर या गोष्टीचा मी तीव्र शब्दात जाहीर निषेध करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये दलित वस्तीचा निधी हा दलित वस्तीतच वापरावा आज अशी विनंती करतो, पण येणाऱ्या काळात विनंती नाही तर या कोपरगाव तालुक्यात मोठं जन आंदोलन आम्ही उभं करू, एवढाच या मीडियाच्या माध्यमातून आज इशारा देतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
सुरेगाव ग्रामपंचायत ही मोठी ग्रामपंचायत असलेलं गाव आहे आणि त्या ग्रामपंचायतमध्ये आमचे दलित बांधव मोठ्या प्रमाणावर राहतात आणि तो जो निधी मंजूर झालेला आहे, शासनाचा जो दलित वस्ती विकास निधी असतो तो दलित वस्ती विकास निधी हा दलित वस्तीतच वापरला पाहिजे असा शासनाचा निकष आहे, नियम आहे.
1995 साली जेव्हा दलित वस्ती योजना महाराष्ट्र शासनाने सर्वप्रथम अंमलात आणली, त्याच्यानंतर ती देशाने स्वीकारली. कारण स्वातंत्र्याच्या 50 वर्षानंतरही त्यावेळेस दलित वस्तीतल्या भागातला विकास झालेला नव्हता. म्हणून दलितांसाठी तत्कालीन समाज कल्याण मंत्री बबनराव घोलप साहेबांनी एक विशेष अधिवेशनात बजेट मंजूर करून घेतलं तर दलित वस्ती विकास, आदिवासी वस्ती विकास, आणि तो जो निधी तो केंद्र शासनाने बी स्वीकारला. परंतु सत्ताधारी जी प्रवृत्ती राहतात, सत्ताधारी जे लोक राहतात त्यातले आमचे सदस्य राहतात, काही ठिकाणी आमचे सदस्य अशिक्षित असतात, त्याचा गैरफायदा घेऊन बहुमताच्या जोरावर सरपंच असेल किंवा त्या सरपंचाच्या वरती त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतात तो वस्ती इतरत्र वळाला जातो. आता निकमनगरमधील जो पाण्याची टाकी ती दुसऱ्या भागात चालू करण्याचं काम आहे आणि दलित वस्तीतच ज्या व्यक्तींनी त्या पाण्याच्या टाकीसाठी जागा दान केलेली त्याची संमती न घेता, शक्यतो शेतकरी बांधव असेल तर तो आपला एखादा गुंठा 2 गुंठा जागा सुद्धा द्यायला तयार नसतो शेतकरी, पण पाण्याची सोय होईल, आपल्या माणसाची पाण्याची सोय होईल, पाण्याची टाकी आपल्या भागात आली तर पूर्ण वेळ पूर्ण दाबाने पाणी मिळेल. तो निधी तिकडे वळवण्याचं काम, पुलाचं काम असेल, रस्त्याचं काम असेल, सुरेगाव ग्रामस्थातलं आमचे जागृत तिथले भीमसैनिकांनी पंचायत समितीच्या यांना निवेदन दिलेलं आहे आणि आमची पंचायत समितीच्या गट विकास अधिकाऱ्याला विनंती का दलित वस्तीतला निधी हा दलित वस्तीतच वापरला पाहिजे. जी इतरत्र वळाला असेल तर त्याला स्थगिती देण्यात यावी. स्थगिती जर नाही दिली तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन होईल आणि दोषी ग्रामसेवक आणि सरपंचाच्या विरुद्धात सुद्धा आम्ही कायदेशीर कारवाई करू, कारण त्यांनी तो त्यांच्या पदाचा केलेला गैरवापर आहे सत्तेच्या जोरावर. त्या सरपंचाला सुद्धा त्याची जागा दाखवून दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
आणि भीम सैनिकांच्या वतीनं तहसीलदार जलसंधारण विभाग असेल या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे की जो आपल्या तालुक्यामध्ये दलित वस्ती असेल, आदिवासी वस्ती असेल, या ठिकाणी विशेष शासनाकडून या ठिकाणी निधी दिला जातो आणि तो निधी या ठिकाणी कायद्यान्वये त्या संदर्भात त्या दलित वस्तीमध्येच या ठिकाणी वापरला जातो. आणि मी एका म्हणजे वाचलेलं आहे, मी काय हे नाही आहे, पण जर तो दलित वस्तीचा निधी जर वळवला गेला तर त्याच्यावर अनुसूचित जाती ॲक्ट 1989 प्रमाणे गुन्हा सुद्धा दाखल होतो. हे सुद्धा संबंधित ग्रामसेवकाने, संबंधित अधिकाऱ्याने या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. परंतु तरी पण देखील या ठिकाणी आज सुरेगावचं एक प्रकरण उघडकीस आलेलं आहे की सुरेगाव येथे या ठिकाणी अनेक जो दलित वस्तीचा निधी हा या ठिकाणी वळवला गेलेला आहे असं भीमसैनिकांचं म्हणणं आहे. त्याची त्यांनी या ठिकाणी पूर्तता केलेली आहे, डॉक्युमेंटची पूर्तता केली जाईल, अधिकाऱ्याची चाचणी केली जाईल आणि बघितलं जाईल. पण याच्यामध्ये जर दोषी ठरला जो कोणी असो मग त्याच्यामध्ये, तर त्याच्यावरती या ठिकाणी कारवाई करण्यासाठी आम्ही समर्थ आहे. सगळे भीमसैनिक असन, आदिवासी दलिताचा वस्ती निधी असेल त्याच्यावर देखील आम्ही या ठिकाणी आज इथून पुढे आमचं चाणक्य या ठिकाणी नक्की दृष्टी राहील. आणि जर एक या ठिकाणी अजून एक दुसरा विषय आहे की दोन वेळेस हे बाबा आहे अर्जा किसन ठाकाजी पवार म्हणून आहे, 64 वर्षाचे या ठिकाणी वयोवृद्ध बाबा आहे आणि खरोखर प्रशासनाला या दोन उपोषण केले यांनी या ठिकाणी. हिंगणीचा विषय आहे, कशासाठी? घरकुलासाठी. जर आता या ठिकाणी असं हे उपोषण केलं जातं आणि एक 65 वर्षाचे बाबा आहे, तर या सरकारला सुद्धा कुठेतरी थोडे लाज वाटली पाहिजे. इथला कोणी पंचायत समितीचा अधिकारी असेल, हां, यांना सुद्धा या ठिकाणी काहीतरी वाटलं पाहिजे. या बाबाला जर अशा माणसाला दोन दोन दिवस तुम्हाला उपोषणाला बसावं लागतं तर निंदनीय. मी आता देखील यांचा प्रश्न घेऊन या ठिकाणी आता यांना भेटून घेतो आपण सर्व. आणि या या निधी संदर्भामध्ये या ठिकाणी तात्काळ ठोस कारवाई झाली पाहिजे, अन्यथा मग आम्हाला आंदोलनाचा इशारा घ्यावा लागेल.
उत्तम जे बोल थोडा विषय हां हां.
विषय वेगळा घेतो. सर्वप्रथम जय भीम, जय एकलव्य, जय शिवराय. आज या ठिकाणी वेगवेगळे विषय घेऊन या ठिकाणी आमचे सर्व बांधव या ठिकाणी आलेले आहेत.
हो.
तर आज प्रमुख विषय का दलित जी वस्ती आहे त्या ठिकाणी जो निधी येतो, थोडक्यात घरकुल असतील, रमा योजना असेल. आज जर बघितलं सिटीमध्ये जर बघितलं, आज कोपरामधले असे भरपूर घर पेंडिंग आहे घरकुल, तर त्यांना घरकुलाचा लाभ लवकरात लवकर देण्यात यावा. खेड्यामध्ये सुद्धा आज सिटीत जर बघितलं तर इथं 2.5 ते 2.75 लाख रुपये या ठिकाणी घरकुलाला दिल्या जातात, पण तसंच बघितलं तर खेड्यामध्ये त्या ठिकाणी 1.25 लाख रुपये दिले जातात. हा फरक सगळ्यात महत्वाचा आहे. आज या ठिकाणी बघितलं तर 1.25 लाख रुपये मध्ये कोणतंही घरकुल या ठिकाणी पूर्ण होत नाही. आज जर काम करायचं ठरलं तर आज विटाचा भाव जर बघितला तर 8 ते 9 हजार रुपये विटाचा भाव आहे. सिमेंट जर बघितलं तर 400-500 रुपये गोणी आहे. 1 ते 1.25 लाखात कोणतंही काम या ठिकाणी होत नाहीये. तर सरकारला माझी विनंती आहे, रमा योजना असेल, शबरी आवास योजना असेल, या योजनांचा जे निधी येतो 1-1.25 लाख रुपये, तर तो लवकर सरकारने याचा विचार करून इथल्या आमदारांनी तो प्रस्ताव या ठिकाणी विधानसभेत मांडून त्या ठिकाणी तो निधी जास्तीत जास्त कसा येईल याची काळजी घ्यावं. त्याचबरोबर जसं घरकुल शबरी आवास योजना आहे, तर या ठिकाणी कोपरावची जी लोकसंख्या आहे त्यानुसार या ठिकाणी सर्वे होऊन पुन्हा एकदा घरकुलाची यादी या ठिकाणी लवकरात लवकर जाहीर करण्यात यावी. त्याचबरोबर भाऊंनी सांगितलं का दलित असेल, समजा शबरी आवास परिसर असेल, या निधी प्रत्येक धनदांडग्यांच्या म्हणण्यानुसार वळवला जातो. तर इथून पुढं जर असा कोणताही प्रकार झाला, दलित वस्ती असेल, शबरी घरकुल योजना असेल, आदिवासी पाडा असेल, ठक्कर बाप्पा योजना असेल, या ज्या निधी आहेत, आम्ही जर मागं बघितलं होतं का ठक्कर बाप्पा योजनेचे कमीत कमी 200 ते 300 कोटी रुपये हा आपल्या कोपरगाव शहरातील रस्त्यासाठी वापरला गेला होता, असं आम्ही ऐकलेलं आहे. अजून पुरावे काय आम्ही बघितले नाही. पण जर असं होत असेल, जर आदिवासींचा निधी जर खेड्यामधून सोडून कोपरावच्या विकासासाठी जर वाढवला जात असेल तर तो तरी थांबवावा. आमदारांना विनंती आहे का आपण या ठिकाणी भरपूर चांगले कामं आपण केलेले आहेत, तर त्या माध्यमातून आदिवासींचे, दलित बांधवांचे चांगले कशा प्रकारे काम होतील हीच आमची एक अपेक्षा आपल्याकडे आहे. आणि जर असं न झाल्यास आदिवासी समाज असेल, दलित असतील, हे नेहमी नेहमी रस्त्यावर उतरतात आणि येणाऱ्या भवितव्यात कमीत कमी उपोषणाला बसण्याची तयारी सुद्धा आम्ही ठेवू.